मग पप्पू दादा या लाईव्ह मध्ये या, मजेत.
बस एकदम मजेत. हे हे आमचे पाहुणे.
तुमचे पाहुणे कुठले?
वाकवाले.
वाघवडजीचे.
वाकवडची आमचे लाडके पाहुणे.
अच्छा, हा का, चालेल.
हा.
नम नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. तुमच्या वारंवार नेहमीच प्रत्येक बाजाराला कमेंट असतात की आकाश भाऊ आम्हाला चाळीसगावचा स्पेशल शेतकऱ्यांचा बैल बाजार दाखवा, कारण की सगळेजण म्हणे व्यापाऱ्यांच्या बैल वगैरे दाखवतात, शेतकऱ्यांचे कोण दाखवत नाही, असं तुमच्या नेहमी कमेंट असतात. पण मित्रांनो, आपल्या व्हिडिओवरती तुम्हाला प्रत्येक आठवड्याला शेतकऱ्यांचा जो बाजार असतो तो लाईव्हमध्ये बघायला भेटतो म्हणजे भेटतो. तर आज देखील आपण शेतकऱ्यांच्या बाजारात आहेत. भाऊ कुठले तुम्ही? गिरडचे आहे का? तर चला आता यांची आपण मुलाखत घेऊ, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. तर तुमचे कोणी मित्र वगैरे असतील त्यांना देखील व्हिडिओ पुढे पाठवा, म्हणजे सगळ्यांना आता चाळीसगाव बैल बाजार बघायला भेटेल. ही जोड आहे का? काय सांगता जोडचं?
पंच्याहत्तर हजार.
जोडचे पंच्याहत्तर हजार. दाताला चार दात सहा दात.
चार हजार सहा हजार.
कामाची गॅरंटी भाऊ? सगळ्या कामाला, गाडी वगैरे सगळं.
गाडे वखर.
गिरड हा? तालुका पाचोरा का भडगाव तुमचं? भडगाव. हां, अच्छा.
गिरणवाणी.
काही लागली बाजारात मागणी आता?
लागले ना त्यांना.
लागली काय? साठ. आपल्या अपेक्षा सत्तर. मोबाईल नंबर सांगा भाऊ.
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेपन्न चोपन्न बारा.
त्रेपन्न चोपन्न
तुमचं नाव?
दीपक पाटील.
दीपक पाटील. तर नमस्कार सोनू भाऊ, सोनू बच्चाव, नितीन पाटील म्हशीचा बाजार दाखवा. दादा मी आता शेतकऱ्यांच्या बैल बाजारामध्ये जस्ट आलोय, जस्ट एंट्री गेली आहे. दिसू राहिले वासरू वगैरे एक नंबर दिसतंय, बहुतेक व्यापाऱ्यांचे असतील. भाऊ काय किमती वासरांच्या?
अरे ओळखलं नाही का?
मी ओळखतो भाऊ, तिकडे पाहतोय म्हणून म्हणलं. काय आहे जोडीची?
जोडीचे सांगाय साठ हजार आहे, पंचावन्न लागले देऊन टाकायचे.
हां, पंचावन्न. याचं काय म्हणता?
याचे फायनल याला मागून राहिले तेवीस हजार रुपयाला.
घ्या ना पुढं.
वासरू नजर टाका तुम्ही.
वासर एक नंबर आहे हो.
चिंगडी पगडी बा वासरूची.
वासरूचा चेहरा पट्टा एक नंबर एक नाही मित्रांनो. हे वरचं वासरू टॉपचं चांगलं वासरू आहे. हे शर्यतीच्या कामाला त्याची नजर बघा तुम्ही, नजर हो नजर लय कडक आहे त्याचीवाली.
शर्यतीच्याच कामाचं आहे ते खास म्हणजे. हाऊसवाल्याने गॅस त्याला फक्त.
बरोबर. कुठं होईल भाऊ याचा सौदा फायनल?
याच चौदा चालू आहे आता, तेवीस चोवीस तर मागू राहिले त्याला, पंचवीस हजार फायनल आले देऊन टाकायचं आहे.
पंचवीसला फायनल देशाला सर.
हा द्यायचा आहे त्याला फायनल, पंचवीस ला फायनल.
ओके, आता सगळे लोक लाईव्ह बघू राहिले.
त्याला चोवीस ला मागितलाय.
जर कोणाला आवडलं तर मित्रांनो नक्की घ्या. तर तुमच्या कोणाला मित्राला घ्यायचं असेल वासरू वगैरे त्याला हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना घेता येतील. भाऊ मोबाईल नंबर सांगा.
नाव भावेश चौधरी, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ पंच्याहत्तर नव्याण्णव त्रेचाळीस नव्याण्णव त्रेचाळीस.
बावीस नव्याण्णव साठ पंच्याहत्तर नव्याण्णव त्रेचाळीस. भावेश चौधरी. कुठले तुम्ही? चाळीसगावचेच का?
तिथं जेवढी खेळ आहे आपला दहा किलोमीटर.
अच्छा अच्छा, देवडीचे. आणि हिचं काय म्हणले?
तिची पंचावन्न हजार रुपये सांगायला, पंचेचाळीस ला देऊन टाकायचे.
हां, पंचवीस देऊन टाकशाल.
ठीक आहे. तर कमेंट आला आता अक्षय धरासकर, नमस्कार भाऊ, हाय हाय हाय. दोघी तिघांना हाय, सगळ्यांनाच हाय. इथं दिसू राहिली शेतकऱ्यांची जोड, शेतकऱ्यांची जोड दिसते. गावरान खिल्लार, दाताला कर्जात करतोय का भाऊ?
हो, करता.
जे ते शेतकऱ्यांच्या समोर आहे मित्रांनो. कर्जात कर्जात तो हा सांगायला सत्तर आहे. काय लागली का मागणी?
लागली.
कितीपर्यंत?
छप्पन हजार लागली, छप्पन हजार.
छप्पनला. काय अपेक्षा आपल्याला?
साठ पर्यंत लागली.
साठपर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी शहाण्णव त्र्याऐंशी शहाण्णव
पंच्याण्णव एकोणतीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी शहाण्णव. कुठलं गाव?
देवळी.
देवडी.
आडगाव देवळी.
चालेल. काय नाव तुझं?
अंकित बांबरे.
अंकित बांबरे. मित्रांनो, ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला बघा हे हल्लीकडचे बैल बघायला भेटतील, जे लोहारा साईडचे, वरखेडी साईडचे व्यापारी आहेत. तर हे बघा यांच्याकडे असे बैल असतात, पण मी तिकडे शूटिंग करत नाही, कारण की सुरुवातीला त्यांनी एकदा शूट करून दिला नव्हता, तेव्हापासून मी त्यांच्याकडे कधी गेलो नाही. आता हे पोरगं दिसू राहिलं, दहा बारा मागताय. चालेल. मोबाईल नंबर माहिती? जस जेव्हापासून फाय जी फ्री होतं तेव्हा नेट खूप चांगलं चाललं, प्रत्येक वेळेस तुम्हाला चांगला बघायला भेटला. पण जेव्हापासून मुकेश अंबानी तो तेव्हापासून नेट पण चालत. तेहतीस नव्वद का? तेहतीस नव्वद. राजू नेरकर रामराम भाऊ, रमेश भाऊ रामराम, निमगावून पाहत आहे. दे दीड लाख welcome. आकाश भाऊ चाकांचा बैल बाजार दाखवा. मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह दाखवायची एवढी मनात इच्छा असते, पण एवढा प्रॉब्लेम येतो नेटला की लाईव्ह व्यवस्थित चालत नाही. थोडा थोड्या वेळात लाईव्ह लाईव्ह टाकतंय. हो हो हो. तर कमेंट लई राहिले तुमच्यावाले, चांगल्या कमेंट येत आहे. मित्रांनो, हा चाळीसगावचा बैल बाजार आहे. जो कोणी नवीन असेल, हा चाळीसगावचा बैल बाजार आहे. तालुका चाळीसगाव आहे, जिल्हा जळगाव आहे. बाजारवार आजचा शनिवार आहे. आजचा तुमचा सतरा ऑगस्टचा बाजार आहे. आता ही मागे दिसते जोडी, काय किंमत यांची? सत्तर हजार. अच्छा भाऊ, कुठलं गाव?
डांबरून.
डांबरूनचे शेतकरी. हा, सत्तर हजार किंमत सांगताय. काय लागली बाजारात मागणी?
हा, मागताय पन्नास पन्नास पंचावन्न
कितीपर्यंत? पण पन्नास पंचावन्न. आपल्या अपेक्षा
साठ पर्यंत.
साठपर्यंत.
धरा.
Mobile number?
ब्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस एकवीस चौऱ्याऐंशी.
ब्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस एकवीस चौऱ्याऐंशी. तुमचं नाव?
अनिल पाटील डांबरून.
अनिल पाटील डांबरूर. हिरालाल पाटील अंबा अंबाला खबर भाऊ वासर दाखवा. पप्पू दादा मूस काळीसन वेगळा <laughs> दिशी राहणार. पप्पू दादा मूस काळी बेकार दिशी राहणार, वेगळा आणि बेकार दिशी राहणार. <laughs> खिल्लार बैल मूस ही माणसाची. क्या बोला शेठ? नमस्कार. कितने आज?
पंधरा सोळा पाहिजे.
पंधरा सोळा बैल आहे क्या? मित्रांनो, इकडे हे इनके मित्रांनो, एक खिलार बघा. क्या बोल रहे हो सेठ इनका?
इनके पंच्याऐंशी बोल दादा.
पंच्याऐंशी बोल रहे. दांत में कितने हैं?
त्याचे दादा छे.
छः छः. काम की सब गारंटी क्या?
गॅरंटी गॅरंटी, पैसे घरचे लेंगे दादा फोन पे.
अच्छा, हे पप्पू दादा मुसकाडून बघा कशी दिसू राहिले.
हो, एकच नंबर,
कमेंट आली, कमेंट आली, पप्पू दादा मुसकाडी कसा दिशी राहत म्हणे.
एकच नंबर दिसतोय.
हा, एकदम काटा दिशी राहत काटा. और सेठ इनका?
इनके साठ हजार दादा,
साठ हजार.
हे आमचे कुरवाडचे.
छे छे दादा.
हाँ, समाधान भाऊ. हाँ सेठ, इनका क्या बोले थे?
कोणतो का दादा?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
ओके, ठीक है. ये अकेला ही है?
हाँ दादा, अकेला.
इसका क्या बोल रहे हो?
इसके एक्केचालीस, उनके इकहत्तर.
एक के जगह उसका इकहत्तर. सब काम की गारंटी?
हाँ दादा, गॅरंटी गॅरंटी.
ये सब क्या दावन आपकी है?
हाँ, लोहारा लोहारा हसन मेंबर लोहारा.
लोहारा. हसन मेंबर लोहारा. सेठ, मोबाईल नंबर बोल दो.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकतीस एक्क्याण्णव चाळीस.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकतीस एक्क्याण्णव चाळीस.
मुश्किल आहे स्वामा.
तर चला, अजून इकडे दिसतात दोन वासरं भारी दिसू राहिले, हे पण बघू. चलो सेठ,
या आकाश भाऊ या.
दाखवा दाखवा. विठ्ठल शिंदे युट. कुठले तुम्ही? बोरदर तांडा. मागितले का तुम्ही का पाहू राहिले?
पाहू राहिलो.
पाहू राहिले. मित्रांनो, जोड दोन जोड्या यांच्याकडे. काय म्हणता मोठ्या जोडीची किंमत?
मोठी जोडीची किंमत सांगायला एक पाच आहे.
एक पाच आहे.
द्यायला आपण हिशोबाने देऊन टाकू.
द्यायला हिशोबानं.
आणि जगदात बी दे.
मित्रांनो, एक पाच आहे.
आणि टायर गॅरंटी वन इयर टायर गॅरंटीच आहे. दो हा जोई जोडीर.
अरे गॅरंटी.
हा मसोबा कारखाना आकार आमेलच. अरे पिसा करता नाही रे. बोला आकाश भाऊ, काय म्हणते?
गाडी सेंटरला घेऊन आले का?
नाही, टायरला टायरला.
टायरला टायर डायरेक्ट कारखान्यापर्यंत ऊस का टायरनं?
हा हा
टायर गाडीने डायरेक्ट कारखान्यापर्यंत ऊस का?
हा ऊस.
आणि ते गाडी ना फक्त आपल्या ट्रकापर्यंत.
हा,
मग ही डायरेक्ट कारखान्यापर्यंत दिला सर.
कारखान्यापर्यंत आकाश भाऊ. एक बैल कारखाना करून आलेले, मसोबा कारखाना.
ओके, अच्छा.
एक बैल जोडी.
हां, ते त्यांचं काय सांगता भाऊ? इकडून जा.
त्यांचे सांगायचे एक पाच आहे, एक्क्याऐंशी ला देऊन टाकायचे.
एक पाच. एक्क्याऐंशीला देऊन टाकायचे.
हा
ओके.
चल काढ सर, काढ रे काही सगळे पाच के पाच रे.
पाच काय रे? हे लिहायला पूछे तर
मोरदड मोरदड.
मोबाईल नंबर बोलतो जब तक आपका.
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याहत्तर एकसष्ट सत्तावीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याहत्तर एकसष्ट सत्तावीस. तुमचं नाव?
जाकीर खाटीक,
जाकीर खाटीक. गाव पिंपरखेड का?
चाळीसगाव.
चाळीसगाव का? तर चला, अजून शेतकऱ्यांच्या दावणीत घुसू.
मित्रांनो, सध्या तेजीमध्ये फक्त गाय बाजार, म्हैस बाजार आणि सगळ्यात जोरात असेल तर बकरी बाजार खूप तेजीमध्ये. बैल बाजार आहे मंदीमध्ये, पण चाळीसगावचा बैल बाजार कधी वाटत नाही मंदीमध्ये. चाळीसगावमध्ये तुम्हाला नेहमीच अशी गर्दी बघायला भेटेल. आत्तापर्यंत भरपूर बाजार आहेत, जे भरपूर बाजार मी दाखवतो ते बाजार आता थोडे थंड पडलेले आहेत. एक चाळीसगाव आहे, दुसरा वरखेडी, दोघी बाजार खूप जोरात असतात. पण तुमच्या मला नेहमी कमेंट असतात की आकाश भाऊ वरखेडी बाजार दाखवा. पण मित्रांनो, वरखेडी बाजार गुरुवारी असतो आणि गुरुवारी माझ्या नेमका काठेवाडी शेड्यांच्या गाड्या असतात अं, गुजरातच्या, त्यामुळे मी त्या शेड्यांच्या गाड्या शूट करत असतो. म्हणून मला अं, बाजार वगैरे दाखवता येत नाही. आणि बाजार माझ्यापासून नव्वद किलोमीटर आहे, थोडा लांब पण येऊन जातो. भाऊ कुठले तुम्ही?
शिवापूर.
शिवापूरचे. काय किंमत आहे?
त्याची पन्नास.
पन्नास हजार. दाताला
नव्हे.
नऊ आहे, करता ते लागले काही बोली बाजारात?
हा, लागली पस्तीस पर्यंत.
पस्तीस पर्यंत. आपली अपेक्षा?
आपली पंचेचाळीसची आपण.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंधरा सव्वीस अठ्ठ्याऐंशी.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंधरा सव्वीस अठ्ठ्याऐंशी. काय ना भाऊ? रवींद्र राठोड. चालेल, ठीक आहे. तर चला अजून. हो दादा, दोन मिनटं फक्त मला जाऊ द्या. इकडे दिसू राहिले भाऊ. कुठले बाबा?
यंत्रून मोगन.
यंद्रून मोगन, तालुका जिल्हा धुळं.
धुळं.
काय फक्त वास आणलं का?
हा, आता ते गोड्या बरोबर चालतं.
गोळ्या बरोबर चालतं.
हो.
काय वाद बघू द्या मित्रांनो, गोळ्या बरोबर चालतं म्हणे. आदत आहे, आदत आहे.
बैला बैलात बी चालतं गोड्या बरोबर. तीन पाट्या मारले शिरूरला.
तीन शिरूरला का?
हो आपल्या.
अच्छा, आपल्या भागात मी पण होतो तिथं शिरूरला.
हो, मागच्या वर्षी.
हो, मागच्या वर्षी बरोबर.
या वर्षी खेळ झाला नाही.
या वर्षी खेळ झाला नाही तिथं. तर काय किंमत म्हणता?
एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस. लागली बाजारात काही मागणी?
हो, पंचवीस सव्वीसला माग.
पंचवीस सव्वीसला मागताय. आपल्या अपेक्षा?
तीस.
तीसची. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सहासष्ट चौऱ्याऐंशी एक्केचाळीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सहासष्ट चौऱ्याऐंशी एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
तुमचं नाव?
आबा भरत नवसरे.
आबा भरत नवसरे. मित्रांनो, अशा व्हिडिओ काढताना खूप मजा येते. समोर मी पण असतो, ते पण असतात आणि एक चांगलं त्यांनाही बघायला भेटतं की आपण दिसतोय व्हिडिओमध्ये असं. राम राम भाऊ, प्रेमिंग भाऊ राम राम, प्रेम गेमिंग अक्का रवींद्र पाटील भाऊ राम राम दादा राम राम. हाय गणेश भाऊ, मयूर भाऊ हाय, संजय भैया लव यू भाय. कोण आहे अजून? राम राम भाऊ, एक नंबर जोडी, राम राम भाऊ. चालतंय. चला अजून बसले बाबा, बाबाकडे पण दिसू राहिले. हे बघा, ओ तेरी बैला बैल. एक फोन येतो मित्रांनो, दोन मिनटं फक्त. मित्रांनो सॉरी, दोन असे फोन आले आहेत की एक मशीनची गाडी आलेली आहे चाळीसगाव बाजारामध्ये विजूभाऊ गवडे यांच्यावाली, आणि दुसरी म्हणजे अशी की एक बकरींची गाडी आलेली आहे सोनूभाऊ चव्हाण यांचीवाली. तर तिथं देखील कस्टमर आहेत. तर दोन मिनिटात एक फोन येतोय.
अं, मित्रांनो तर फोन येऊ राहिले, ते फोन थोडे काम फोन आहेत. अं, म्हशींची गाडी आलेली आहे, तुम्हाला त्याच्यात बघायला भेटेल. हा बंदी आज. तर अं, चला आजचा व्हिडिओ एवढा होता. तर बाकी व्यापाऱ्यांचे मी शूट केलेले आहेत, व्यापाऱ्यांचे बाजार. त्याचबरोबर अं, मी गाई बाजार शूट केलेला आहे, बकरी बाजार शूट केलेला आहे, गावरान बकरी बाजार तुम्हाला तो देखील बघायला भेटेल. तर अं, तरी बैलांचा बाजार एवढा पाहायचा खास नाही आहे, पण गाय बाजार वगैरे शूट केलेला आहे, बकरी बाजार शूट केलेला आहे, व्यापाऱ्यांच्या दावणी शूट केलेला आहे. तर सगळे व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ बघायला विसरू नका. राम राम भाऊ, राम राम. शेतकऱ्यांचा लाईव्ह सौदा दाखवा. अं, भाऊ शेतकरी बरेच असे असतात की ज्यांना माहिती यूट्यूब काय ते सौदे काढू देतात, पण ज्यांना नाही माहिती ते घाबरून जातात, शूटिंग काढू देत नाही. तर आता मी चाललो मशीनच्या बाजारामध्ये, लाईव्ह गाडी उतरली तर थोडा व्हिडिओ मला शूट करायचा आहे. ये लाईव्हमध्ये भैया भाऊ, भैया भाऊ आज काय होतं वासर बिसर?
आज काही नाही, आज रिकामी फिरायला आम्ही.
चालतं चालतं चालेल, पण आला होता का इथे. तर चालेल मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.